आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नासिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील सिंदरफाटा मार्केट यार्डमध्ये बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी एक इसम येणार असल्याची गोपनीय माहिती मिळताच नासिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हेशोध पथकाने परिसरात सापळा रचत देवेंद्र गोविंद शिरसाट यास ताब्यात घेत त्याच्याकडून बासष्ट हजार रुपये किमतीचे सत्त्याण्णव नायलॉन मांजाचे गट्टू हस्तगत करत नासिकरोड पोलीस ठाण्यात देवेंद्र गोविंद शिरसाट याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी नासिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमगर, विष्णू गोसावी, नानासाहेब पानसरे, अजय देशमुख, विशाल कुंवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, गोकुळ कासार, अरुण गाडेकर, संतोष पिंगळ, योगेश रानडे आदींनी केली. AKP NEWS साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.